पीठ मस्त आता आलाय.
हम्म.
आई म्हटलं त्या हिशोबाने परफेक्ट आला एकदम. आणि आता बनवायला घेतो आम्ही. अर्धा खाऊया, अर्धा काहीतरी करूया याचा.
त्याला करू मग हे वडं करू.
हम्म.
खरंच केलं
लालसर कलर येतो जसा की त्याच्यामुळे गूळ वगैरे घातलेला आहे आणि ते पिवळसर असतात ना, साठा असतो त्याचा फणसाचा, त्यामुळे असा कलर येतो.
गोळा गोळा आहे, गोल वगैरे आहे ना. हम्म.
बाहेर मुसळधार पाऊस आता आलाय आणि आम्ही घेतोय आता फणसाच्या गऱ्यांचा रेसिपी करायला. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज तुम्हाला दाखवणार आहे आईच्या आजची रेसिपी एक गावाकडचा पारंपरिक पदार्थ आहे, फणसाच्या बरक्या फणसाचे गऱ्याचे धांगोले. धांगोले पण करणार आहोत आणि जमल्यास आम्ही वडे पण करणार आहोत. वडे एकदम जाम भारी होतात, ते गोडसर वगैरे असतात आणि ते पिठामध्ये कालवून आई तयार करत असते. तर पावसाळ्यामध्ये बरेच फणस वगैरे पिकतात. तर आमची धाकटी आई आहे, तिने आम्हाला तो फणस दिलेला, तर तो पिकलाय, म्हटलं फोडूया. तर थोडेसे खाऊ पण आणि तसे काही रेसिपी पण करू, कारण एवढा फणस खूप बरेच फणस एका टायमाला पिकतात, मग काय करायचे, म्हणजे जरा पदार्थ देतात. तर हा फणसाची आम्ही आता रेसिपी करणार आहोत. गावाकडे सध्या गेल्या दोन तीन दिवस कंटिन्यू पाऊस पडत होता, रात्र दिवस. तर तो थोडी उघडीप आहे, पण सगळे पाठीमागे बघताना वहाळ वगैरे सगळे सुरू झालेले आहेत, नद्यांना पाणी आलेलं आहे आणि शेतीच्या कामांना जोर आलेला आहे. तर दुपारच्या वेळेस आम्ही आता शेतावरून आलो घरी, तर म्हटलं तुम्हाला दाखवतो. तर आजची रेसिपी बघून घेऊया, चलो जाऊया. पावसाळ्यामध्ये अशा प्रकारच्या ह्या बेडक्या आहेत आमच्याकडे, ह्या वनस्पतीला बेडकी वनस्पती बोलतात. तर लहानपणीचं खूप आकर्षण असायचं आमचे हे. पूर्वी लाल किडी पण अशा यायच्या दगडावर, तशा रेडिश अशा असतात, त्या चालायच्या, पाय खूप असतात, ते दिसत नाही आजकाल कुठे. अंगणातला परिसर शांत शांत वाटते. आकाशात ना कुठेतरी एक विमान चाललंय, स्लोली असा आवाज करते. चला, हे गोंधळ मांडले आमचे. दुपारचे त्यांना जेवायचे आता भूक लागले. हे कुठे गेलं रे? एकाला कुठे रावले हो? या मासे इथं बसलेत. नाही, खुर्ची लागतं, खुर्ची अशी. दुपारच्या वेळेस शेतावरून आलो की जेवण गरम करायचं आणि जेवायचं.
होय जेवायला.
तर आल्याला भूक लागते ना, तर म्हटलं फणस पण फोडूया एक.
होय, फणस फोडायचा तर हाय, पिकलाय ना.
पिकला चांगला गरगरीत बरका फणस आहे.
तो नंतर मग वाईस वडं बनवायचे त्याचे.
वडं बनवा आणि धा धामगोल करूया काय, धामग.
बरं.
<laughs> दुपारचे चहा पिया कडक जरा. बाहेरचं वातावरण, फणस एकदम चांगला पिकलाय,
बघूया कसा आहे तो आतमध्ये. मस्त आहे, वाव आहे.
भारी रे, एक नंबर. पीठ मस्त आता आलाय.
हम्म.
आई म्हटलं त्या हिशोबाने परफेक्ट आला एकदम. आणि आता बनवायला घेतो आम्ही.
लय मस्त आहे हा फणस.
ना. तर या मंडळी फणस खायला दुपारच्या वेळेस भूक लागलेली असते की असं फणस खायचा. सकाळच्या नाश्त्या नाही तर दुपारचं असं बाहेर कुठं आला की भूक भागते नाही. फणसात असे एकदम फ्रेश गरे काढून खायची मजा एकदम वेगळीच. आणि हे सुख फक्त गावाकडे कोकणामध्येच आहे.
पावी पण चांगली नरम नरम आता हे चारखंडा ते
सुपर. अर्धा खाऊया, अर्धा काहीतरी करूया याचा.
त्याला करू हे वडं करू.
मग म्हाताऱ्या लोकांना बरा, आणि दात बीत नाही जरा.
बकऱ्या माणसांना ना. हम्म.
बऱ्याच जणांना कापा फणस आवडतो, आम्हाला दोन्ही पण आवडतात.
आम्हाला दोन्ही पण आवडतात.
बाहेर मुसळधार पाऊस आता आलाय आणि आम्ही घेतोय आता फणसाच्या गऱ्यांचा रेसिपी करायला. आमची गोमना बसले दारात आणि आई इकडे आणि इकडे आता तयारी करतोय. फणस आम्ही अर्धा खाल्ला आणि अर्धा आता फणसाचा आम्हाला करायचे वडे.
ते आता घराआधी काढायचं.
हा, असे गरे काढून घेऊया.
जरा काढून घ्यायचं, नंतर मग त्यातल्या बिया काढायच्या त्यातल्या.
जरा वास पटापट होईल.
आणि त्याची झारी आहे त्याच्यामध्ये असा मी असा सोलून घे.
इकडे ह्या हे पण हे आठवडे एवढे पौष्टिक असतात ना की बदाम त्याच्या एवढेच गुणधर्म याच्यामध्ये आहेत. तर आमच्या गावाकडे हे भाजून खातात, अजून शिजवून खातात आणि याची भाजी पण करतात.
ते पण खातात, टेस्टी लागतात.
आपण काहीतरी सुकटवणीमध्ये करूया ना हे.
सुकवून पण करूया.
इझिली निघतात. आणि काप्या फणसाचे पण, काप्या फणसाचे नाही होत ना हे, बरक्याच फक्त हे होतं.
तर नाही काप्या पण नाही करत बारक्याच होतं.
का आता आज पाऊस जास्त आहे, शेतावर बघूया जरा, जो कमी झाला की जाऊ, तोपर्यंत म्हटलं हे करून घेऊया. या साईडला आमच्याकडे याला पाव बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात काय म्हणजे प्रत्येकाच्या गावाला वेगळी नावं असतील.
हम्म. हम्म.
तर ही पाव तर पूर्वी कसे माहिती आहे का, असे गुरांना देत हे चारखंड देतात ना, तर त्यामध्ये पाव नाही द्यायची, नाही
नाही नाही.
पाव नाही द्यायची, हे चारखंड द्यायचं. आता आमचे गऱ्यातले अटीळ आहेत ती काढून झालेले आहेत आणि आता आई घेते मस्त ते त्याचं सा ज्यूस काढायला खालून, तर घट्ट घट्ट असतो.
आता ही झारी आहे त्याच्यात असं काढा.
हा आमचा झारा आहे, मुंबईत आणलेला, कामाला आलाय गावाला.
हम्म.
तर चांगला असं हाताने वरून असं हलवून घ्यायचं, वरती याचं धागे दोरे असतात ते निघतात यातले, म्हणजे फायबर वरती हे असतं ना ते वरती राहतं आणि खाली फक्त असं हा त्याचा जो घट्ट घट्ट रस असतो ना तो पडतो खाली.
हम्म. हम्म. होय. रस पडतो ज्यूस आहे तो खाली पडतो त्याचा.
हा ते बघा, हे वापरायचं आपल्याला कशामध्ये,
आणि आपल्याला तेव्हा वड्यांना पीठ ठेवायचं आहे ना, त्या पिठामध्ये कालवायचं आहे.
हा तर असे काढले ना की हे धागे जे असतात ना असे वरती ते राहत नाही त्यात,
नाही त्याच्यात राहत
सगळं निघतो त्यातला.
तर हा गावचा पारंपरिक पदार्थ आहे कोकणातला, जो सर्रास सगळ्यांच्या घरी बनतो आणि पावसाळ्यामध्ये तर खास करून बनतो. आता ह्या मला जागर वगैरे, त्या मला ढेबरोले वगैरे बनत नाही, ढेबरोले तसं हा धामगोलम करायचा मला.
हम्म.
पण कोकणातले पदार्थ जेवढे पण बघाल ना तुम्ही तर एकदम सोपे आहेत. म्हणजे दोन तीन साहित्य घेऊन पण काय काय पदार्थ बनतात. जसं घावणं, आता हे जास्त काय तामझाम नसते काय यात, पिठात मिक्स केला की घातला, झाला झाला.
मीठ टाकायचा. हा, मीठ टाकायचा पिठात घावना बनवायला आणि तेल.
असे दोन तीन साहित्य घेऊन फक्त काही कितीतरी पदार्थ बनतात कोकणातले. त्यातले हे, कारण शेतीची कामं सगळी बिझी असायची ना लोक, एवढा वेळ नसायचा कोणाकडे. आपल्या थोडक्याचं काहीतरी केलं, चटणी भाकरी काहीतरी तिलकुटाची भाजी बिजी की चला.
चला आता ना बारा वाजता काय घेऊन मग कुणाला टाइम आहे ते रिकामपणी माणसं असतात ती बनवतात.
मग शेतीत कामात बिझी असायची माणसं सगळी.
कामाची माणसं असतात ते घाई गडबडीत मग साधा बिंदा असेल ते बनवायचं.
हम्म. आता हे साईडला काढलंय, आठवडा साईडला झाल्यात. आत्ताच पाऊस पडून गेलाय आणि कौलं बघा कसे मस्त दिसतात ना एकदम, नाहून धुवून निघालाय सगळे. आणि आपला पूर्ण ज्यूस निघालेला आहे गऱ्यांचा. तर आता पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवतो
आता गुळ घेतला त्याच्यात हा थोडा किसून म्हणजे ते ह्याच्यामध्ये टाकताय पिठामध्ये.
बघा.
कुणाला कमी गोड ला आवडतं, कुणाला जास्त, तुम्हाला म्हणजे हा मस्त लागतं.
हम्म. जरा गोडसर असेल तर मस्त लागतात. हे बघा, जास्त नाही घेतलंय, जेवढं लागेल तेवढंच घेतलंय.
हम्म.
आहे म्हटलं पण आपण थोडक्याच करायचं सध्या. तर चला आता सुरू झाले पुढची प्रोसिजर. खास करून मैद्याचं पीठ लागतं, तांदळाचं पीठ, रवा लागतो.
हम्म.
आणि काही जण मैद्याचं पीठ आणि गव्हाच्या पिठात पण करतात, रवा वगैरे घालून.
हा मैद्याचं. हो.
तांदळाचं पीठ स्किप करतात, तांदळाचं पीठ किंवा गव्हाचं पीठ घ्यायचं, बाकी सगळं सेम आहे. तर आम्ही गव्हाचं पीठ नाही घेत आहोत, तांदळाच्या पीठात करणार आहोत.
पाव किलो
हा मैदा घेतलाय,
तांदळाचा, हा हा मैद्याचा आणि हा रवा आहे.
रवा घेतलाय हा.
चांगला आहे
हे अंदाजाने घेतलं सगळं, म्हणजे किती किती घेतलेस? एक रवा पाव किलो आहे आणि मैदा पाव किलो असेल.
हा पाव किलो आहे. हम्म. मैदा पण पाव किलोच आहे.
आता हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घेऊया.
हम्म.
आता ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ ॲड करायचं आपल्याला. नेहमी तांदळाची भाकरी बनते आमच्याकडे. चांगलं आता एकजीव करून घ्या सगळं पीठ. एकजीव केल्यानंतर मग आपल्याला बनवायला सुरुवात करायची आहे.
नंतर वडं बनवायचं.
आता हे सगळं आपण साठा काढला होता ना, त्याच्यामध्ये पीठ घालतात हे तिन्ही
त्याच्यामध्ये पीठ घालतात.
सगळे मिश्रण जे केलेलं ना, मैदा, तांदळाचं पीठ, रवा वगैरे सगळं असं.
थोडं मीठ टाकतात आतमध्ये.
मीठ पण घालायचं थोडा ना, चवीपुरता मीठ थोडासा, कारण काय गोडाला मीठ थोडासा चांगला लागतो.
हम्म. चवीपुरता. हळदी घालून. हम्म.
तर हे काढून घ्यायचं.
घालून घ्या.
तर कुठे गॅसवर करायचं का चुलीवर करायचं? खाली इथं पटकन होईल.
गॅसवर केलं पटकन.
तर या साईडला बघा, आता इकडे आपलं पीठ झालेलं आहे. एक अर्धा तास ते ठेवू असंच, नंतर मग चांगलं बोलता येईल व्यवस्थित. आणि याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जरा पण नाही घेतलं आहे, ते आपल्या साठ्यामध्ये सगळं झालेलं आहे.
व्यवस्थित. हो.
हे ह्यासाठी ठेवलं की गूळ वगैरे चांगला व्यवस्थित मिक्स होईल सगळं. आणि तेलाचं थोडंसं हाताने वरून हे केलं आहे, कालवलं, थोडंसं तेल घालवलं आहे.
हां.
तर आईने ठेवलेलं आहे पीठ व्यवस्थित आपलं, त्यामध्ये रवा वगैरे आहे. त्यानंतर मग बाकीचे काही मिश्रण केलेले सगळे पदार्थ आहेत ते एकजीव होतात. आणि नंतर मग आपण वडे करायला घेणार आहोत. आणि आता चांगला आतमध्ये तर रवा वगैरे चांगला फुलेल त्याने, तोपर्यंत वेट करूया. शेतीची लावणी झाल्यानंतर थोडासा पाऊस थोडा कमी झाल्यानंतर वर्षासह वर्षा पर्यटन असं काहीतरी आम्हाला करायचं होतं. तर ज्यांना वाटतंय आमच्या गावाला यायचं आहे, आमचं गाव एक्सप्लोर करायचं, आजूबाजूचे काही पर्यटन स्थळ एक्सप्लोर करायचे आहेत, तुम्हाला अपडेट करेन. कोणाकोणाची इच्छा आहे की ज्यांना वाटतं की दादा तुमच्या गावाला पावसाळ्यात आम्हाला यायचं आहे, फिरायचं आहे, जस्ट फक्त तुमचे मला कमेंट्स फक्त समजू की काय रिस्पॉन्स येतो आहे, कोणाची इच्छा आहे. म्हणजे इंस्टाग्रामवरती तुम्ही संपर्क करू शकतात, कोकणातला मुंबईकर, त्यावर तुम्हाला मेसेज केला तर मला एक पॉझिटिव्ह रिस्पॉन्स जर दिसला तर मी ते पुढच्या वेळेस नक्कीच अनाऊन्स करेन. म्हणजे तशी तयारी पण करेन. गावात आमच्याकडे काही आहेत गावातले मेंबर्स, ते गावी स्थायिक आहेत, त्यांच्यासोबत बोलून ते सगळं नियोजन करता येईल. बघूया कसं काय ते मला सांगा. आपण इकडे वॉटरफॉल आहेत, तिकडे जाऊन मस्त बेत करू, जेवण वगैरे बनवू, काही ठिकाण आहेत ती करू, ती फिरू. करता येण्यासारखं आहे सगळं, केलं तर सगळं होईल. तुमचा सपोर्ट पाहिजे. बघूया. पीठ मस्त आता आलं आहे.
हं.
आई म्हटलं त्या हिशोबाने परफेक्ट आला एकदम. आणि आता बनवायला घेतो आम्ही. तर कढई ठेवली इकडे, तेल तापत तापले काही.
बनवायला हं, टाकलं.
चला बनवायला घ्या वडे, फणसाचे वडे. धांगोले कधी करायचे मग?
भोकाचं करता असं नको ना हे असं.
हो दोन्ही करूया, ट्राय मारूया दोन्ही पण. धांगोले कसे करतात आई सांग जरा.
तर असं असंच पीठ टोकर हे करायचा आणि मग नंतर तो थापायचा असा.
सेम असाच, फक्त तो कावीलवर करायचा असतो.
हं, असाच. चावलीवर करायचा किंवा टोपात पण करतात.
तो जमला तर थोडा करूयाच आपण, एकदम करूया पीस धामगोले.
हम्म.
भारी येतात. बाहेर पाऊस आणि घरात वड्यांचा बेत.
हम्म.
पूर्वी खिडकीत नजारा चांगला दिसायचा, इथे घरात आली तर अडकुशी झाली नाही.
खाली कागद घ्यायचा.
हम्म, कागदावर करायचं, केळीचं पान नाही तसं कागद काहीतरी घ्यायचं.
असं हं.
पातळ घ्यायचं चांगलं होतं आणखीन ना.
हा पातळ झाला.
हम्म. छान झालं, मस्त झालं पीठ. तर थोडा ठेवा ना अर्धा तास वगैरे, अर्धा एक तास, तरी पण मस्त आहेत.
त्याची लई भारी लागते ना.
एक नंबर.
कोकण.
हवा आले, भारी लागतात, एक नंबर गरमागरम खायला लागतात. थोडासा गोडसरपणा, थोडासा एकदम वड्यांचा प्रॉपरली जो असतो ना तो फ्लेवर आहे. पण झाले.
झाला नाही मागे काढला नाही.
घरी जेव्हा जास्त पिकतात ना फणस, त्यावेळेस सगळे एकदम खाऊ शकत नाही, मग त्याचे पदार्थ केले जातात. त्यातला हा एक फणसाच्या गऱ्यांचे वडे. या साईडला बघा आपले हे झालेले आहेत वडे तयार. आई म्हणते थोडेसे असे दिसत आहेत, कलर लालसर कलर येतो जसा की त्याच्यामुळे गूळ वगैरे घातलेला आहे आणि ते पिवळसर असतात ना, साठा असतो त्याचा फणसाचा, त्यामुळे असा कलर येतो.
हा, पण त्यांचा लालसरच कलर आहे. गोळा गोळा आहे, गोळ गोल वगैरे आहे. हम्म.
पण जबरदस्त लागतात. आम्ही केक खाऊन पण बघितले आणि भारी झालेत. हे थोडेसे तुम्हाला कडक हवे असेल तर मैद्याचं प्रमाण जास्त घ्यायचं आणि त्या गव्हाच्या पिठात जास्त कडक असं चांगले होतात.
हम्म.
तर हे गावाला मी असे करतो. चला खाऊन दाखवा एक कसं झालं आहे, टेस्ट करून बघूया.
काय काय.
मी तर केला आहे टेस्ट, भारी झाला आहेच.
लय मस्त झालं. गोडसरपणा पण चांगला आला व्यवस्थित.
चायसोबत मस्त ना,
हम्म, हम्म. मस्त.
भारी. तर या तुम्ही पण असे करून बघा घरी, करत नसाल तर घरी तुमचे कोण असतील माणसं गावाला तर त्यांना सांगा करा आणि भेट पाठवा सांगा. आता ही पोरांना आम्ही थोडेसे घेऊन जाऊ, म्हणजे मुंबईला पाठवू गाडीमध्ये, आणि अर्ध ठेवलंच नाही करायचं, संध्याकाळला होते.
हो, आज जाणार आहे ना सक्तीची गाडी, मग त्या सक्तीच्या गाडीमध्ये पाठव.
पाठव. आपली गाडी ते लावलेली आहे बालवाडीची. दुपारची वेळ नाही, आता संध्याकाळची वेळ आहे आणि मी जाऊन येतो जरा देवारेमध्ये, बघूया काय बाजारात आहे का, कारण पावसाळ्यात सगळा मच्छी बाजार बंद असून गावात पण मच्छीवाले येत पण नाही. तर म्हटलं जाऊन ये, आई म्हटलं जाऊन ये, संध्याकाळची काय ती सोय आहे. तर गाडीला आपलं धुवायचं जरा व्यवस्थित चकाचक. पाऊस पडतो ना तर खाली रोडवरती नेऊन मस्त धुवू आपण. आलेलो आहे देवारेमध्ये. देवारेमध्ये बाजारात बघितलं तर काय मच्छीवाले एकच बसले, त्यांच्याकडे फक्त शिंगट्या आहेत, दुसरं काहीच नाही आणि मच्छी नाही व्यवस्थित. पण पाऊस आला इकडे, नंतर गाडी लावली तिकडे जरा चकाचक होईल. पण देवारे बाजार पूर्ण थंडगार आहे. या टायमाला ऑफ सीझनला कोण नसतो इकडे, सन्नाटा असतो पुरा. पण गावाला पाऊस मस्त पडतोय, लावणीसाठी एकदम परफेक्ट पाऊस लागतो. इकडे आंब्याची काजूची झाडं विक्रीला मिळतात, एकशे तीस, दीडशे, अडीचशे, साडेतीनशे असा रेट आहे. तिकडे बघा काका आहेत त्यांची इकडे झाडं आहेत, त्या साईडला पण वरती लावली तिकडे शिंगटे आहेत, दुसरं काय नाही ते. गावाकडचा पाऊस अनुभव घ्या जरा देवारेतला. एवढा लांब आलोय मच्छीसाठी, पण काय आहे मच्छीच नाही. हे बघा ह्या शिंगट्या फक्त आहेत आणि कोलबी फक्त आहे.
अरे तुम्ही सांगा बोकड कापा, मग इथं मेंबर नाही होत कोण तयार. मेंबर काय मी आहे.
आमच्या गावाला रमेश काका पण आलेत. पण असं आहे की घरी शिंगटे आई आवडी आई तेवढी आवडीने खात नाही, मीच खातो फक्त. त्यांच्या घरात पण तसंच आहे. ह्या टायमाला शिंगटे जास्त येतात ना.
तर मंडळी बघितल्याच आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं आईच्या आजची रेसिपी, म्हणजे गऱ्यांच्या व गऱ्यांचे वडे दाखवले, धांगोले दाखवणार होतो पण मग लेट झालं. थोडंसं पीठ ठेवलं आहे आम्ही, ते त्याच्या धांगोले उद्याला वगैरे करू. तर ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला कुठल्या तरी व्हिडिओमध्ये ॲड करून दाखवेन मी, बघूया कसं काय ते. तर हा व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला अशा आई आईच्या आजच्या काही साधं सिंपल रेसिपी नक्की दाखवेन. परत गावाकडचे व्हिडिओ पण असणार आहेत. शेतीच्या कामातून थोडासा फ्री झाल्यानंतर तुम्हाला बाहेरचे पण काही व्हिडिओज बघायला मिळतील. सो स्टे ट्यून, असेच सपोर्ट करत राहा आणि तुमचे प्रेम असंच कायम राहू द्या. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, bye, thank you.